नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आत्ता आहे कदमवाडी मैदानावरती. उद्या महाराष्ट्र केसरी एक महाराष्ट्रातलं जुनं पारंपरिक नामवंत मैदान आहे ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त. त्या गुरसाळे फाटीवरती आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ आले. या ठिकाणी मंडप मंडपाचं काम चालू आहे, बॅरिगेटिंग एक साईडनं झालेलं आहे, मैदानाची नव्याण्णव टक्के तयारी झालेली आहे. ऑनलाईन नोंदणी आणि लॉट संदर्भात आपण कदम साहेब आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घेऊ लॉट आणि ऑनलाईन नोंदणी किती झाली. साहेब नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल आता आपलं एक बारा तासावर मैदान आलेलं आहे, जुनं मैदान आहे महाराष्ट्रातलं एक पारंपरिक. आतापर्यंत ऑनलाईन नोंदणी किती झाली आणि लॉट संदर्भात बैलगाडी मालकांना काय सांगाल?
आता पावणे दोन वाजलेत, आतापर्यंत साडेतीनशे गाड्यांची नोंद झालेली आहे.
बर,
अजून एक पाच एक तासाचा अवधी आहे. माझी बैलगाडी वाहनाला विनंती आहे की पाच तासामध्ये जेवढे होईल तेवढे नोंद करून घ्यायचे आहे. जर आम्हाला हवी तेवढी नोंद झाली तर आम्ही सहा सात वाजता लवकरच लॉट काढू, पण फायनल लॉट जर तोपर्यंत झालीच तोपर्यंत तर आठ वाजता फायनल हे लॉट निघतीलच, काही अडचण नाही.
लवकर सुद्धा लॉट काढू. नक्कीच, त्याच्यात काय अडचण येणार नाही.
नाही नाही अडचण नाही अजिबात.
लक्षात घ्या बैलगाडी मालकाने, आता पावणे दोन झालेत म्हणजे आठ म्हणजे शेवटचे सहा तास पकडून चाला, सहा तास आपल्याकडे नोंदीसाठी आहेत. जे बैलगाडी मालक अजून नाव नोंदणी करायचे राहिलेत कदमवाडी महाराष्ट्र केसरी ओपन मैदानासाठी, त्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंदणी करायची. लॉट बरोबर आठ ते साडेआठ पर्यंत साहेबांचं सांगितलं तसं या ठिकाणी लाईव्ह लॉट चालू. साहेब कुठल्या चॅनलवर चालू होतील लाईव्ह लॉट?
गणेश तांबे साहेबांचं चॅनल, तुमच्या चॅनलवर
म्हणजे माझ्या चॅनलवर ना. महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती आपल्या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह लॉट आठ ते साडेआठ पर्यंत चालू होतील.
संस्कृती.
फक्त बैलगाडी मालकांनी त्या लवकरात लवकर नोंद करा आणि सहकार्य करायचे. तर साहेब पावसाचे अपडेट काय द्याल बैलगाडी मालकांना?
वातावरण ढगाळ आहे पण पावसाचं काहीच अडचण नाही. तर सकाळपासून काही पाऊस पण नाहीये आणि जरी पाऊस पडला तर फाटी पळण्यासारखी आहे. पाऊस पडून गेला बाबा, दहा मिनिटं पाऊस पडून गेला. आता तर काय मोठा पाऊस नाहीये, एक पाच दहा मिनिटं पाऊस पडतो, पण पाच दहा मिनिटं पावसाने इथं काही चिखलाचे वगैरे तसले काही भानगड नाहीये.
हो,
मुरुमाट रान आणि मातीचं रान असल्यामुळे काही अडचण नाहीये.
आणि गावात पण आणलाय फाटीला कसली अडचण नाही पडाय.
हा गवत पण आलेलं त्यामुळे काही अडचण नाहीये.
आणि जसं जसं जरी वाटलं म्हणजे बाबा मोठा पाऊस झाला किंवा काय, तशी सुद्धा अपडेट आपण शंभर टक्के आपल्याला दिली जाईल, कारण बैलगाडी मालकांचं नुकसानाच होणार नाही.
शंभर टक्के सूचना दिली जाईल तशी बैलगाडी वाहनांना. नाही याची काही
याच्या ठिकाणी कमिटी तर आहेच, साहेबांचे पारदर्शक मैदान पारदर्शक असते पहिल्यापासून. तसं मी पण म्हणजे जरी वाटलं तरी मी साहेबांना विचारून बाबा पाऊस जरी झाला तरी आपल्याला अपडेट दिला. परंतु बैलगाडी मालकांना एकच विनंती आहे, आपण निवांत होऊ नका, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा. पुढील अपडेट जे असतील त्या ठिकाणी कमिटीच्या मार्फत आपल्याला कळवले जातील ग्रुपच्या माध्यमातून. फक्त जाता जाता एवढीच विनंती, मला पण सकाळपासून बरेचसे फोन आले म्हणून साहेबांना म्हणलं साहेब मी येतो फाटीवरती, थोडे एक अपडेट द्या नोंदणी संदर्भात. आणि पाऊस तर नाही आता आम्ही फाटीवरती आहे, कसले पावटे पाऊस.
श्रावण एक श्रावण महिन्यात आता पस्तीस वर्ष झालं आमचं मैदान चालू आहे. श्रावण महिन्यात सगळीकडेच पाऊस असतो, पण पस्तीस वर्षात एकदाही पावसामुळे कधी मैदान बंद पडलेलं नाही.
ही परंपरा आहे.
इकडचं हा परंपरा पण आहे आणि इकडची मैदानं पण तशी आहेत की जरी पाऊस थोडा पडला तरी काही अडचण येत नाही. त्यामुळं अखंडपणे अं, ही स- चालू वर्षी पण शंभर टक्के काही व्यत्यय येणार नाही अं, आणि शंभर टक्के आपण मैदान पूर्ण करू.
नक्कीच.
काय अडचण
नक्कीच. तर पुन्हा एकदा जाता जाता सर्व बैलगाडी मालकांना विनंती, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा. संध्याकाळी लाईव्ह लॉट जाहीर आहेत आणि यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा. आणि उद्या बघूया कोण होतोय महाराष्ट्र केसरी किताबाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी. सर्व बैलगाडी मालकांना माझ्या चॅनलकडून, माझ्याकडून मनपूर्वक उद्याच्या महा- महाराष्ट्र केसरी मैदानासाठी शुभेच्छा देतो आणि विनंती, लवकरात लवकर नोंद करा आणि सहकार्य करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.